मित्रांनो, जर आपण 1 BHKमधून 2 BHKमध्ये जायचा प्लॅन करत असाल किंवा डायरेक्टली आपण 2 BHK किंवा 2.5 BHK जर flat पाहत असाल, ते देखील डोंबिवलीमधला सर्वात मोठा कार्पेट एरिया आपल्याला हवा असेल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. समोर आहे Still +16 माळ्याची building. Ready to move OC received flat आहे हा. सध्या सॉफ्ट पोझिशन चालू आहेत. या बिल्डिंगमध्ये आपल्याला फक्त 4 flat पाहायला मिळतील. या बिल्डिंगचा पूर्ण वॉल कंपाऊंड पाहतोय. समोर आहे एंट्रन्स लॉबी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli ईस्टला स्टेशनपासून 3 किलोमीटर एवढ्या अंतरावरती Shankara Nagar या लोकेशनमध्ये ready to move OC received flat पाहत आहोत. तर समोर आपण पाहतोय स्टेअर्स. समोर आहेत 2 लिफ्ट. या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण 2.5 BHK या फ्लॅटकडे. एका फ्लोअरला टोटल आपल्याला फक्त 3 flat पाहायला मिळणार आहेत. समोर आहे 2.5 BHK flat. याच बिल्डिंगमध्ये आपल्याला 2 BHK flat देखील पाहायला मिळतील. 2 BHK फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे 850 आणि समोर आपण हा जो कार्पेट एरिया पाहतोय 965 एवढा आहे. फ्लॅटमध्ये आल्यानंतर समोर आपल्याला युटिलिटी स्पेस पाहायला मिळतोय, जिथे आपण शूज रॅकचा वापर करू शकणार आहोत. तर वळूया मित्रांनो आपण फ्लॅटकडे. थोडं पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला किचन पाहायला मिळतोय. किचनचा एंट्रन्स पाहतोय. एकदम स्पेशियस किचन पाहायला मिळतो आपल्याला. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. किचन रूममध्ये आपल्याला लेफ्ट किंवा राईट साईडला फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. तर समोर आहे फ्रीजसाठी दिला गेलेला स्पेस. किचनचा प्लॅटफॉर्म पाहतो आपण. ग्रे कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला बराच मोठा स्पेस ड्राय बाल्कनीसाठी पाहायला मिळतोय. वॉशिंग मशीनसाठी लागणारं नळाचं कनेक्शन, इनलेट आउटलेट देखील पाहायला मिळतोय. त्या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. खूपच सुंदर आणि नॅचरल व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म.
पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया या फ्लॅटच्या लिव्हिंग रूमकडे. समोर आपण पाहतोय प्रशस्त मोठा असा लिव्हिंग रूम. या लिव्हिंग रूममध्ये आपल्याला दोन मोठ्या मोठ्या बाल्कनी पाहायला मिळतील. दोन बाल्कनी असल्यामुळे आपल्याला नॅचरल एअर, नॅचरल व्हेंटिलेशन खूपच छान भेटणार आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर खूपच मोठी आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. 6 ते 7 फुटाच्या आसपास बाल्कनी आहे ही. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहतोय. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. बाहेरचा व्ह्यू पाहून झाल्यानंतर पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया या बाल्कनीमधून. राईट साईडला समोर आपल्याला एक छोटासा बेडरूम पाहायला मिळेल, जो आपण किड्स बेडरूम किंवा कॉमन बेडरूम म्हणून वापरू शकणार आहोत. वळूया सेकंड बाल्कनीकडे. अजून एक समोर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 4 ते 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. या बाल्कनीमधून देखील खूपच सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहून वळूया आपण मास्टर बेडरूम आणि कॉमन बेडरूमकडे. मित्रांनो, या लोकेशनच्या नियरबाय आपल्याला 3 इंटरनॅशनल स्कूल आणि कॉलेज पाहायला मिळतील. समोर आहे मास्टर बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर या प्रोजेक्टमध्येच आपल्याला स्वामी समर्थांचं सुंदर असं मठ देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 87 लॅक, यामध्ये सायलेंट निगोशिएबल होईल. आणि जर आपण 2 BHK flat पाहत असाल, त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 850 आणि त्याची प्राइस असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 80 लॅक, यामध्ये देखील सायलेंट निगोशिएबल होईल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. लेफ्ट साईडला आहे कॉमन वॉशरूम एरिया. समोर आपण पाहतोय कॉमन बेडरूम.
मित्रांनो, ही मिनी टाउनशिप प्रोजेक्ट आहे. या कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला 1 BHK flat देखील पाहायला मिळतील. 1 BHK फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे 482 आणि त्याची प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 44 लाख. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल. कॉमन बेडरूमच्या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहतोय. flat तर आपला पूर्ण पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.